नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तांगडे. मित्रांनो, 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे मित्रांनो, की काही तासातच 10वीचा निकाल लागणार आहे मित्रांनो. तर निकाल कसा बघायचा हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत मित्रांनो. कोणकोणते वेबसाईट आहेत, कोणत्या वेबसाईटवर गेल्याच्यानंतर तुम्ही सर्वात अगोदर तुमचा रिझल्ट बघू शकता हे मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. त्या अगोदर मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. बघा मित्रांनो, तुम्हाला तुमच्या गुगल क्रोमवर यायचं आहे आणि तेथे सर्च करायचे आहे SSC result mkcl.org. Search केल्याच्या नंतर मित्रांनो, तुम्ही बघू शकता पहिलीच वेबसाईट आहे ती SSC result 2024. यावर क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो, तुम्ही या वेबसाईटवर तुमचा रिझल्ट बघू शकता मित्रांनो. काहीच तास राहिलेले आहेत, 19 घंटे 26 मिनिट 33 सेकंद राहिलेले आहे मित्रांनो. तुम्ही लवकरच या वेबसाईटवर तुमचा रिझल्ट बघू शकता. धन्यवाद.